नमस्कार, मी डॉक्टर अजय खुटवड. काल कात्रज कोंढवा रोडवर जो मृत्यू झाला ती माझी सख्खी धाकटी बहीण होती. वर्षानुवर्ष म्हणजे पंधरा वर्ष जवळपास ती याच रोडने प्रवास करते आणि तिला या रस्त्याची पूर्ण जाणीव आहे, कुठं डायव्हर्शन आहे आणि कुठे बरोबर रस्ता आहे. पण रस्त्याने जात असताना ती बरोबर त्या साईडने जात होती. ती J S P M Signet public स्कूलला कोऑर्डिनेटर म्हणून काम करत होती आणि जात असताना एक डायव्हर्जन होतं, ते डायव्हर्जन सुद्धा तिनं बरोबर पास केलं आणि पास करत असताना एक कंटेनरचा धक्का तिला लागला आणि गाडी घसरून ती मागच्या चाकाखाली आली. तिला पायाला मार लागला आणि त्या पायाच्या मांडीच्या स्नायू, मांडीच्या पाठीमागच्या स्नायूमधनं जबरदस्त रक्तस्राव झाला. आता मला यात यात एकच सांगायचंय की रक्तस्राव झाल्यानंतर अर्धा तास जवळजवळ माझी बहीण त्या स्पॉटला पडून होती. येणारे जाणारे सगळे बघत होते. पन्नास मीटर अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम होता, तिथे पोलीस बंदोबस्त होता. त्या सगळ्या पोलिसांनी कुणीही लक्ष न देता अर्धा तास पडून होती आणि तिचं कारण एकच आलेलं आहे मृत्यूचं, अतिरक्तस्रावाने मृत्यू. मी जवळपास एकोणीसशे ब्याण्णव सालापासून इथं प्रॅक्टिस करतोय. इथं माझं आमचं हॉस्पिटल आहे. कित्येक पेशंटला मी वाचू शकलेलो आहे. कित्येक पेशंटला मी स्वतःच्या गाडीत घेऊन भारती हॉस्पिटल किंवा जवळच्या हॉस्पिटलला जिथं आयसीयू आहे तिथं ऍडमिट केलेलं आहे. पण मला एकच दुःख वाटतं की माझ्या बहिणीला मी काल वाचू शकलो नाही. त्याचं कारण एकच होतं की हा सगळा कार्यक्रम चालू होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुळे सगळं पूर्ण ट्रॅफिक वळवलेलं होतं आणि त्या ट्रॅफिक वळवण्यामुळे एक तर ट्रॅफिक वळवलं होतं, तिथं कुठलाही रस्त्याची सोय व्यवस्थित नव्हती, तिथे खडी पडलेली आहे आणि सगळं एकदम विचित्र पद्धतीने ते आपण त्या स्पॉटला जाऊन परत बघू. पण माझं एकच म्हणणं आहे, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी सुद्धा तिथं मदत केली नाही. आम्हाला कॉल येईपर्यंत मी मी स्वतः निघालो. मला.